उन्हाळ्याची चाहूल लागताच शहरासह ग्रामीण भागामध्ये विविध महामार्गांवरती सर्वत्र शीतपेयांची दुकानं थाटलेली आणि आकर्षकपणे सजवलेली दिसतात. जोपर्यंत उन्हाचे चटके जाणवत नव्हते तोपर्यंत ग्राहक वळत नव्हते असं चित्र निर्माण होत होतं. परंतु मार्च महिना सुरू झाला आणि गेल्या काही दिवसांपासूनच तापमानामध्ये मोठी वाढ झाली. त्यामुळे नागरिक शीतपेय रसवंतीगृहाकडे वळू लागली आहेत. उन्हाळ्याची तीव्रता जाणवत असली तरी शीतपेय आणि रसवंतीगृह विक्री करणाऱ्या विक्रेत्यांचे अच्छे दिन आल्याचं दिसून येतं. उन्हाळ्याची चाहूल लागताच उसाच्या रसासह थंड लस्सी, आईस्क्रीम, शीतपेयांना पसंती दिली जाते. रस्त्यालगत अनेक ठिकाणी स्टॉल्स लागलेले आहेत. रसवंतीगृह थाटण्यात आली आहेत. थंड पाणी, कोल्ड्रिंक्स, उसाचा रस, मठ्ठा, ताक, लस्सी, सरबत, ज्यूस, आईस्क्रीम, बर्फगोळा, कुल्फी अशा वेगवेगळ्या प्रकारची दुकानं थाटण्यात आली आहेत. सध्या थंड पेयांना मागणी वाढली आहे. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.